माझ्या अंगात कवडीची सुद्धा शिस्त नाही. याच कारणामुळे मी आता त्या ठिकाणी नाही ज्या ठिकाणी मला पोहोचायचं होतं. पण आता बस झालं. आता मी मला स्वतःला एवढं भयानक चॅलेंज केले की मी मला स्वतःला बदलणार म्हणजे बदलणार. तर रामकृष्ण हरी मित्रांनो, आज सकाळी लवकर उठलो आणि पटकन आंघोळ करून घेतली आणि देवाचं दर्शन घेतलं. खरं तर आज माझा वाढदिवस आहे, पण मला ती थोडंसं वेगळ्याच पद्धतीने साजरा करायची आहे. कसं आहे, दिवसाची सुरुवात कनी गोडधोड खाऊन करायची असते, पण घरामध्ये कोणता दुसरा गोड पदार्थ नसल्यामुळे साखर खाऊनच भागवलं. आणि हो, आजपासून मी बाहेरचं जंक फूड पूर्णपणे कमी करणार आहे. तसेच मैद्याच्या वस्तू पण शक्यतो टाळणार आहे. म्हणून म्हटलं घरीच काहीतरी बनवूया. जास्त काही नाही, बेत फक्त पुरी भाजीचा होता. तशी रेसिपी आधीच बघून बसल्यामुळं मला काही बनवायला तेवढा त्रास गेला नाही. भाजी तर मीच बनवली, पण पुऱ्या बनवण्यासाठी आईची थोडीशी मदत घेतली. सकाळी नऊच्या आत जेवायची सवय असल्यामुळे सगळ्यांना भूक लागली होती. मग काय, आम्ही सगळ्यांनी जेवण करून घेतलं. सर्वांचे मन प्रसन्न असल्यावर घरामध्ये पॉझिटिव्हिटी येते आणि घरातल्या मोठ्यांचे आशीर्वादही मिळतात. तेच तर अमोल असतात. आमच्या घरामध्ये महागडे गिफ्ट नाही, तर त्याहून अमोल असे आशीर्वाद दिले जातात. आतापासून आठवड्यामध्ये कमीत कमी दोन तीन व्हिडिओ नक्की टाकेन आणि एम पी डब्ल्यूचं प्रशिक्षण झाल्याच्या नंतर माझ्या दुकानाला मी ऑनलाईन घेऊन जाण्याचा प्रयत्न करेन. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करा मराठी ब्लॉगला. रामकृष्ण हरी.